पानामधनं मला जी सीता जाणवत होती ती मला खूप वेगळी सीता वाटायला लागली. अबला, अन्यायग्रस्त, रामाने अन्याय केलेली सीता, याच्या पलीकडे जाऊन मला कणखर, प्रगल्भ आणि राजनीती या सगळ्याकडे पाहणारी आणि विचार करणारी आणि आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे निर्णय स्वतः घेणारी सीता मला दिसायला लागली. आणि मग मी माझगावकरांना, दिलीप माजगावकरांना असं म्हटलं की मला सीता या विषयावरती काहीतरी लिहावंसं वाटतंय.
असंख्य वेळा रामायण वाचून श्री अभिराम भडकम यांना सीता या विषयावर पुस्तक लिहायचे सुचले, त्याबद्दल ते सांगत आहेत.
पूर्वक स्वागत. पुणे पुस्तक महोत्सव, निळकंठ प्रकाशन आणि महाराष्ट्र टाइम्स यांच्या संयुक्त विद्यमाने लेखक वाचक संवाद हा उपक्रम सुरू होत आहे. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी या कार्यक्रमाचा पहिला भाग हा आज आपण इथे सादर करीत आहोत. सुरुवातीला प्राध्यापक अभिजित दिलीप यादव हे आपल्यासमोर गिटार वरती काही त्यांच्या ज्या रचना आहेत त्या सादर करणार आहेत. भडकमकर सरांविषयी सांगायचं झालं तर राष्ट्रीय नाट्य विद्यालय दिल्ली इथून नाट्यशास्त्राची पदविका त्यांनी प्राप्त केलेली आहे. लेखक, अभिनेता, दिग्दर्शक म्हणून ते कार्यरत आहेत. 3 वेळा महाराष्ट्र राज्य शासनाचा वाङ्मयीन पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. नाट्यगौरव, मामा वरेरकर, चैत्रबन आदी पुरस्कार त्यांनी मिळवलेले आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, संगीत नाटक अकादमीचा बहुमानाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मी त्यांची अधिक माहिती देण्याच्या ऐवजी त्यांच्याकडून आपण त्यांचं सगळं जाणून घेऊयात. तत्पूर्वी मी आता भडकमकर सरांकडे जातो. कार्यक्रमाची पद्धत साधारण अशी असेल की प्रत्येकाला मी एक एक प्रश्न विचारत जाईन, कारण आपल्याला हा कार्यक्रम 8 वाजता संपवायचा आहे, त्यामुळे मग कोणावरही अन्याय केला असं नको व्हायला. तर भडकमकर सरांना असा प्रश्न आहे की सध्या 7 जानेवारी 2024 मध्ये त्यांचं हे सीता पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे आणि ते गाजलंय, तर त्याचा जो लेखन प्रवास आहे त्याच्याबद्दल जरा जाणून घेऊयात, कारण अलीकडच्या काळामध्ये ऐतिहासिक कादंबरी लिहिणं, पौराणिक विषयांवरती कादंबरी लिहिणं हे जणू काय एक अवघड शिवधनुष्य होत चाललंय की काय अशी परिस्थिती असताना मुळात तुम्हाला या विषयावरती का लिहावं असं वाटलं आणि हा सगळा लेखन प्रवास तुमचा कसा झाला?
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. नॅशनल बुक ट्रस्ट पुणे आणि महाराष्ट्र टाइम्स यांनी हा सुरेख कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केला आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. मुळात रामायण ही गोष्ट अशी आहे की ती आपल्याला कधीपासून आपण रामायण ऐकायला लागलो आणि आपली रामायणाशी आपला परिचय कधी झाला हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. इतक्या लहानपणापासून आपण रामायणाशी जोडले गेलेलो असतो. कधीतरी वाचून काढायच्या म्हणून आईने खूप पुस्तकं घरी आणून ठेवली होती, ज्याच्यामध्ये वेद, उपनिषद, महाभारत आणि रामायण सुद्धा होतं. त्यातले बाकी पुस्तकं मी वाचली होती, अभ्यास केला होता असं मी म्हणू शकणार नाही, परंतु रामायण काय आपल्याला माहीतच आहे ना असं एक वाटत होतं. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये झालं असं की यातलं काहीतरी वाचून काढावं म्हणून मी वाल्मिकी रामायण वाचायला सुरुवात केली आणि त्यातलं साहित्याचं सौंदर्य हे इतकं समोर यायला लागलं आणि एकूण ते सगळं इतकं मला आवडायला लागलं. मग असं वाटलं की आपण तुलसी रामायण पण वाचूयात आणि मग एकूण मिळतील ते रामायण वाचून काढायचा एक सिलसिला सुरू झाला. आणि ते वाचत असताना माझ्या असं लक्षात आलं की माझ्या मनावरती सीतेच्या व्यक्तिमत्वाचे काही ठसे आहेत आणि जे 70 आणि 80च्या दशकामध्ये माझ्यावरती त्या काळातल्या त्या परिस्थितीमुळे माझ्यावरती ते ठसे उमटलेले आहेत. पण या सगळ्या पानापानामधनं मला जी सीता जाणवत होती ती मला खूप वेगळी सीता वाटायला लागली. अबला, अन्यायग्रस्त, रामाने अन्याय केलेली सीता, याच्या पलीकडे जाऊन मला कणखर, प्रगल्भ आणि राजनीती या सगळ्याकडे पाहणारी आणि विचार करणारी आणि आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे निर्णय स्वतः घेणारी सीता मला दिसायला लागली. आणि मग मी माजगावकरांना, दिलीप माजगावकरांना असं म्हटलं की मला सीता या विषयावरती काहीतरी लिहावंसं वाटतंय. ते म्हणाले उगीचच काहीतरी वेगळं लिहायचं, इतरांनी लिहिलंय म्हणून लिहू नकोस, जर खरोखरच तुला काहीतरी वेगळेपणा जाणवत असेल तर तू लिहायला सुरुवात कर. आधी गदी माडगुळकरांनी, त्याच्यानंतर मैथिली शरण गुप्तांनी साकेतमध्ये रामायण मांडलेलंच होतं, त्यामुळे या सगळ्याला परत एकदा हात घालणं ही मोठी जबाबदारी होती. आणि म्हणून मी खूप विचार करायला सुरुवात केली आणि माझ्या असं लक्षात यायला लागलं की सीतेचं हे एक वेगळं रूप मला दिसतं आहे आणि म्हणून मी ते मांडायला सुरुवात केली. कारण आयुष्यातले सगळे महत्त्वाचे निर्णय सीतेने घेतले होते. राम आणि भरत भेटीमध्ये सीता ज्या पद्धतीने भरताला राज्य कसं करायचं याच्याबद्दल मार्गदर्शन करते ते पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात यायला लागलं की हिनं राजकारणाचा, कूटनीतीचा, राजनीतीचा अभ्यास केलेला आहे. कारण गार्गी, ब्रह्मवादिनी गार्गी त्यांच्या सीतेची ज्या गुरु होत्या. जनकानी खास त्यांना महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितल्या होत्या. सुलभासारखी एक ब्रह्मवादिनी त्या ब्रह्मवादिनीचा जनकाशी एक संघर्ष झाला होता, म्हणजे शाब्दिक खंडन मंडनाच्या दृष्टीने. म्हणजे तिच्या आजूबाजूचं सगळं वातावरण हे अत्यंत बौद्धिक आणि खंडन मंडनाचं वातावरण होतं. अशा पद्धतीची सीता मला त्याच्यामध्ये दिसायला लागली आणि ती सीता मी मांडत गेलो. कादंबरीमध्ये हनुमान जेव्हा अशोक वाटिकेमध्ये पहिल्यांदा सीतामाईला पाहतो आणि परत जाताना तो म्हणतो, सीतामाई मला असं वाटलं होतं की मला दिसेल एक खचलेली आणि अबला अशी स्त्री, पण आज मला दिसली ती एक अत्यंत कणखर आणि प्रगल्भ आणि ज्ञानसंपन्न अशा पद्धतीची स्त्री. तर हे जे दर्शन मला झालं ते दर्शन मला कुठेतरी मांडावंसं वाटत होतं. आज आत्ता तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की ऐतिहासिक आणि पौराणिक कथांच्या व्यक्तिमत्वांच्या बद्दल लिहिताना एक जबाबदारी असते किंवा शिवधनुष्य पेलल्यासारखं वाटतं. पण मला नेहमी असं वाटतं की तुम्ही तळमळीने जर तो मुद्दा मांडायचा प्रयत्न केला, काही तुम्हाला काही खोडून काढायचं नाहीये किंवा तुम्हाला काहीतरी फक्त नवीन मांडायचंय म्हणून फॅशन म्हणून मांडायचं नाहीये, हे दोन्ही पर्याय बाजूला ठेवून जर तुम्ही प्रामाणिकपणे मांडायचा प्रयत्न केलात तर ते लोकही स्वीकारतात. लोकांना कदाचित त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न पडत असतील, जसे मला आज लोक विचारतात ही कादंबरी वाचल्यानंतर, पण मला असं वाटलं की काही मला खोडून काढायचं नाहीये किंवा काहीतरी मुद्दामून वेगळी मांडणी करायची नाहीये. मला या पानापानामधनं जी सीता दिसली ती मी त्याच्यामध्ये मांडायचा प्रयत्न केला.
यशस्वी व्हायचं असेल, शिक्षकांना मागे टाकायचं असेल तर लेखकांची पुस्तकं बारकाईनं वाचली पाहिजेत, हे मला खूप लहानपणी कळलं. आता आपण भडकमकर सरांकडे येऊयात. ह्या पुस्तकाच्या अभिप्रायामध्ये ज्येष्ठ लेखिका कवयित्री अरुणा ढेरेंनी असं म्हटलंय की इतर अनेक प्रादेशिक परंपराही यासाठी त्यांनी धांडोळल्या आहेत. मला त्यांचं ते वाक्य खूप आवडलं. इतिहासकाराला वेगवेगळे वेगवेगळे पुरावे तपासावे लागतात, वेगवेगळे लोक त्याच्याबद्दल काय म्हटलेले ते पाहावं लागतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष आहे. राज्याभिषेकाचं सगळ्यात आखो देखा हाल वर्णन केलंय इंग्रज प्रवाशांनी. खरं म्हणजे तो आपल्या लोकांनी लिहायला हवा होता. तर तुम्ही ह्या ज्या सगळ्या परंपरा धांडोळल्या म्हणजे तुम्ही नक्की काय केलं, ते कशासाठी? तर इथं जो तरुण वर्ग बसलेला आहे, हेरिटेज वॉकला येणारे जे विद्यार्थी, की त्यांना हे कळलं पाहिजे की कादंबरी लिखाणासाठी काय पातळीवर जाऊन अभ्यास करावा लागतो, कारण ययातीला ज्ञानपीठ मिळालेलं आहे हे वाक्य सूचक आहे.
धन्यवाद. मुळात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये जेव्हा रामायण लिहिलं गेलं, आता हजारो वर्षापूर्वीचा हा सगळा काळ आहे आणि मौखिक परंपरेतनं ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आपापल्या अनुभवाप्रमाणे भर टाकली, ते अधिकाधिक रंजक करण्यासाठी त्याच्यामध्ये काही गोष्टी निर्माण केल्या.
म्हणजे वाल्मिकी रामायणामध्ये लक्ष्मण रेषा हा प्रकारच नाही, पण तुलसी रामायणामध्ये आपल्याला तो दिसतो. कारण ते रंजक करण्यासाठी, लोकांना अधिक चांगल्या पद्धतीनं समजावून सांगण्यासाठी मूळ गाभा जो आहे, जो त्यागाचा आहे, विवेकी त्यागाचा गाभा आहे किंवा समत्वाचा जो धागा आहे, तो न सोडता अशा पद्धतीच्या गोष्टी त्याच्यामध्ये येत गेल्या. त्यामुळे वेगवेगळ्या प्रांतांमध्ये रामायणाच्याकडे पाहण्याचे आणि ते सांगण्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टिकोन आपल्याला दिसतात. म्हणजे मला एका ठिकाणी असं सांगितलं की म्हणजे बिहारचा तो एक माझा लेखक मित्र होता, तो म्हणाला अयोध्येच्या दिशेला असलेल्या माणसाकडे आम्ही मुलगी देत नाही, कारण अयोध्येकडे मुलगी गेल्यानंतर मग तिला 14 वर्ष वनवास वगैरे भोगावा लागतो, त्यामुळे तिकडचं स्थळ आलं की आम्ही त्याला नाही म्हणतो. आता ही किती या परंपरेतली गमतीदार गोष्ट आहे आणि जनमानसामध्ये रामायण इतकं भिनलेलं आहे की लोक अशा पद्धतीने विचार करतात. आता गमतीचा भाग असा आहे की एका ठिकाणी सीता त्याग जे आहे, जे खरं तर उत्तरकांड प्रक्षिप्त आहे, ते मुळात नाहीच आहे, त्याच्यानंतर ते त्याच्यामध्ये घुसडलेलं आहे म्हणा लिहिलेलं आहे, पण आता ते जनमानसामध्ये इतकं स्वीकारलं गेलेलं आहे की माझ्या कादंबरीमध्ये त्याच्याहीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहिलेलं आहे, ते मी गाळलेलं किंवा तिथून पलायनवादी दृष्टिकोन मी स्वीकारलेला नाहीये. पण आता रामाने सीतेचा त्याग कसा केला, तर सगळं झालं, राज्याभिषेक झाला, सगळं छान सुरू झालं आणि एक दिवस कैकई गेली सीतेकडे आणि सीतेला म्हणाली की अगं तू रावण कसा दिसत होता? ती म्हणे मी रावणाला पाहिलंच नाही, परपुरुषाकडे आपण पाहत नाही, माझी नजर खाली असायची. नाही मग तुला अंगठा दिसला असेल ना त्याचा, तू अंगठ्याचं चित्र काढून दाखव. मग ती खूप अगदी कनपटीला बसली म्हणून तिने अंगठ्याचं चित्र काढून दिलं. मग ती म्हणे आता अंगठ्याचं चित्र आहे तर तू इमॅजिन करून कल्पनाशक्ती वापरून एक चित्र काढ ना. मग त्यांनी अगदीच आता फार मागे लागली म्हणून एक चित्र काढलं आणि हे घे बाई असं म्हणून देऊन टाकलं. ते चित्र घेऊन ती रामाकडे गेली म्हणे बघ हिच्या मनात अजूनही रावण आहे, तिने चित्र काढलं त्याचं, आणि मग सीतेचा त्याग केला गेला. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या रामायणांमध्ये, वेगवेगळ्या लोकरामायणांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा आणि कथा दिसायला लागतात. या कथा का आल्या असतील याचा धांडोळा मी या कादंबरीत घेतलाय, कारण कादंबरीचा फॉर्म असा आहे, एकाच वेळेला ती सीतेची कथा आहे आणि त्याच वेळेला ती महर्षी वाल्मिकींची पण कथा आहे. कारण वाल्मिकी ज्या पद्धतीने रामायण लिहित असतात ती एका लेखकाची लेखन प्रक्रिया कशी असू शकते त्याचा पूर्णपणे त्याच्यामध्ये मी धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे की एक लेखक लिहित जातो, लिहिताना त्याला असं वाटतं की मी माझा स्वभाव, माझी विचारपद्धती मी लेखकावर, आपल्या पात्रांवरती त्याचं रोपण करतोय का किंवा थोपतोय का, किंवा लिहिता लिहिता ते पात्र मला ज्या पद्धतीने कळत जातं त्याचा नकळत माझ्यावरती कुठेतरी परिणाम होतोय का. आमच्यासारखे अत्यंत छोटे लेखक सुद्धा या प्रक्रियेमधनं जात असतात. मग वाल्मिकींच्या सारखा महालेखक जो आहे, जो काळ आणि स्पेस हे सगळं ओलांडून आपल्यापर्यंत आलेला आहे, या लेखकाची परंपरा किंवा प्रक्रिया काय असेल त्याचाही शोध घेण्याचा मी प्रयत्न केला आणि तो शोध घेताना मला या सगळ्या प्रदेशांमधलं रामायण जे आहे ते महत्त्वाचं ठरलं. वसिष्ठ रामायण असेल, अध्यात्म रामायण असेल, हे सगळं जे रामायण आहे ते मला त्यामध्ये अत्यंत त्याचा फायदा झाला लिहिताना.
खूपच छान. पुण्यामध्ये SP कॉलेजच्या समोर एक गणा साठे नावाचे गृहस्थ होते. SP's बिर्याणीच्या शेजारी ते राहायचे. त्यांच्या घरामध्ये जगभरातली वेगवेगळी 400 रामायणं होते. त्यांची एकदा मी मुलाखत घेऊन मला लेख लिहायची संधी मिळाली, तर त्यांनी सीतेबद्दलच्या जगभरातल्या ज्या कल्पना सांगितल्या तर थक्कच व्हायला होतं. तोच अनुभव पुन्हा एकदा तुमच्या पुस्तकाने मिळाला. हे दोन्ही लेखक जे बोलतायत तर माझ्या असं लक्षात आलं की तुम्ही मगाशी तुमच्या आजींनी केलेलं इतिहास लेखन जे सांगितलं की गाळीव इतिहास लेखन आहे, की अदृश्य नायिका आहेत. म्हणजे अनेकदा तर आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नायिका ह्या अदृश्यच असतात, स्त्रिया ह्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकांमध्ये सापडतच नाहीत. कुठेतरी महाराणी ताराबाई असतील, अहिल्याबाई होळकर असतील, हे अपवाद असतात. परंतु ती परंपरा साहित्यामध्ये येते आणि तुम्ही ज्या विषयाला हात घातलेला आहे ते तर खूपच महत्वाचं आहे. भांडारकर संस्थेने महाभारताची प्रमाणित आवृत्ती तयार करण्यासाठी कित्येक वर्ष त्या प्रकल्पामध्ये खर्च केले. तुमचं सगळं ऐकल्यानंतर असं वाटतं की आता खरं म्हणजे रामायणाची एक प्रमाणित आवृत्ती करावी की काय, की ज्याच्या योगे हे सगळे भाग टाळता येतील. अगदी खरं आहे. खूपच. 1918ला लोकमान्य टिळक अग्रलेख सांगत होते, अप्पाजी कुलकर्णी लिहित होते, टिळकांचा स्पीड वाढला, अप्पाजींनी लिहून ठेवलंय, असे एखादे यंत्र निघावे, बळवंतराव बोलतायत, शब्द टाईप होतायत, ते कागदावरती उतरतायत आणि ते छापून येत आहेत. आज मी मोबाईलवरती बोलतो, शब्द टाईप होतात, ते प्रिंट करता येतात. खरं म्हणजे गुगलने आपल्याला रॉयल्टी दिली पाहिजे मराठी माणसांना, तुम्ही आत्ता जे सांगितलं ते. मी परत अभिराम सरांकडे येतो. ही कादंबरी वाचत असताना कैकई, अहल्या, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही एके ठिकाणी अहिल्या असं लिहिलंय, म्हणजे मला जरा ते समजून घ्यायचं आहे, अहल्या की अहिल्या, अनसुया, शबरी, मंदोदरी ही सगळी पात्र येतात. आणि खरं म्हणजे कादंबरीकाराला त्या पात्रांमध्ये कळत नकळत स्वतःला खूप असं बुडवून घ्यावं लागतं. या सगळ्या स्त्रिया खूप वेगवेगळ्या गोष्टींचं प्रतिनिधित्व या कादंबरीमध्ये करतात. तर तुम्ही प्रत्येक पात्र हे दुसऱ्यापासून वेगळं राहताना खूप कसरत करावी लागली असेल, तर ते तुम्ही कसं या सगळ्यांकडे बघितलं?
मुळात हा प्रश्न नेहमी पुरुष लेखकाला विचारला जातो की स्त्री पात्र रंगवताना एखाद्या स्त्रीच्या भावविश्वामध्ये तुम्हाला शिरणं कसं जमतं किंवा त्यासाठी काय करावं लागतं. तर मला नेहमी असं वाटतं की लेखकाला लिहिताना जेंडरसुद्धा लिहिण्याच्या प्रक्रियेमध्ये नसतं, त्याला कुठल्याही व्यक्तीच्या भावविश्वामध्ये शिरता येणं आवश्यक असतं. जर आपण पाहायला गेलं तर या सगळ्या स्त्रिया आहेत या वेगवेगळ्या प्रकारच्या वातावरणामधल्या आहेत, त्यांचं सगळं बॅकग्राऊंड वेगळं आहे आणि त्यांच्या आयुष्यामधले आलेले सगळे प्रसंग जे आहेत ते खूप वेगळे आहेत. मंदोदरीच्या बद्दल लिहिताना मला नेहमी असं वाटतं की मंदोदरीला काय वाटत असेल, मी जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की सीतेचा जेव्हा ती विचार करते तेव्हा ती इतकी सामान्य स्त्री नाहीये की ती फक्त सीतेला स्वतःची एक स्पर्धक म्हणून पाहत असेल, की समजा म्हणजे आपला नवरा हिच्या प्रेमात पडलाय किंवा प्रेमात पडला म्हणण्यापेक्षा अहंकाराने इतका लिप्त झालाय की तिचा म्हणजे ती आपल्याला प्राप्त झालीच पाहिजे याच्यासाठी लढतोय. तर एका ठिकाणी मला असं वाटलं की तिला निश्चितच या गोष्टीचं वैषम्य वाटत असेल किंवा दुःख वाटत असेल की राम सीतेसाठी, आपल्या पत्नीसाठी हजारो योजन लांब चालत आला आणि तिच्यासाठी तो येतोय आणि आपला नवरा आपल्या मंचकावर पलीकडे झोपलेला आहे, पण तो आपल्या हृदयापर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाही. हे मंदोदरीचं जे दुःख आहे, किंवा मग मी स्वतःलाही असं त्या ठिकाणी ठेवतो आणि विचार करतो की माझ्या मनामध्ये काय येईल. म्हणजे मंदोदरीला जेव्हा मेघनादाला म्हणजे आपल्या मुलाला आशीर्वाद द्यायचा आहे की जा यशस्वी होऊन ये युद्धामध्ये, तेव्हा तिला असं मनामध्ये आलं असेल का की हा जर यशस्वी झाला तर माझ्या ठिकाणी दुसरी एक स्त्री येणार आहे. म्हणजे मी याला आशीर्वाद यशस्वी होण्याचा देणं म्हणजे कुठेतरी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. पण मी एक पतिव्रता सुद्धा आहे, त्यामुळे मी माझ्या पतीच्या यशाची आणि चांगल्या भविष्याचीच कामना केली पाहिजे. आता हे मंदोदरीच्या मधलं एक अत्यंत गुंतागुंतीचं जे सगळं तिचं जगणं आहे ते मला खूप मोहात पाडतं आणि मी या सगळ्या पात्रांच्या मनोविश्वामध्ये अशा पद्धतीने शिरून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करायला लागतो. म्हणजे कैकेयीनी तो शाप म्हणजे कैकेयीनी वर मागून घेतला आणि तिने त्याचा उपयोग केला, त्यामुळे आपल्यासमोर ती विलन झाली. पण मला असं वाटतं की सीता नियती की कर्म या प्रश्नाचं उत्तर जेव्हा शोधायचा प्रयत्न करते, कैकेयी सुद्धा त्याचाच प्रयत्न करते आहे. आपल्या कर्माने आपल्या मुलाला तिने सत्ता मागून घेतली, पण नियतीने तिला उपभोगताच आली नाही. कारण मुलांनी एका क्षणामध्ये मला सत्ता नको असं म्हणून ती लाथाडली आणि त्या सत्तेचा केवळ विश्वस्त असल्यासारखा तो त्या सत्तेचं रक्षण करत बसला. तर अशा वेळा कैकेयीच्या मनामध्ये काय निर्माण होत असेल, कैकेयीच्या मनामध्ये या सगळ्यातनं काय विचार तरंग उमटत असतील, त्याचा शोध घेण्याचा मी सतत प्रयत्न करत राहिलो. आणि ते करताना काही मर्यादा मला निश्चितच पाळाव्या लागतात की या अत्यंत प्रगल्भ स्त्रिया आहेत, म्हणजे त्या कोणी अत्यंत सामान्य स्त्रिया नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीची मानसिकता, अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड असलेल्या स्त्रीच्या भावविश्वामध्ये शिरणं आणि शोध घेणं हा एका आनंदाच्या प्रक्रियेचा भाग व्हायला लागतो आणि त्यातून या सगळ्या व्यक्तिरेखा जन्माला येतात.
खूपच छान, खूपच छान. प्रकाशन व्यवस्थेमध्ये प्रकाशक लाईमलाईटमध्ये असतात आणि लेखकांना कोणी ओळखतच नाही. इथे दोन्ही दृश्य आपल्याला दिसतात. सर, या कादंबरीचा शेवट जो आहे तो छद्ममूर्ती आणि सीता यांच्यातला जो संवाद आहे तो वाचताना डोळ्यातून पाणीच येतं की कळतं की काय सीतेची वैचारिक उंची आहे. तर तो जो शेवट तुम्हाला कसा सुचला त्याच्याबद्दल जरा सांगा.
संपूर्ण कादंबरी लिहित असताना उत्तरकांड हा एक छळणारा मुद्दा होता. म्हणजे मला माहीत आहे की ते प्रक्षिप्त आहे, मला माहीत आहे की ते नंतर काही कारणांमुळे कदाचित सोशिक स्त्रीचा चेहरा त्या काळच्या समाजाला अपेक्षित असल्यामुळे अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी ते कदाचित त्याच्यामध्ये टाकलं असेल. परंतु आजच्या काळामध्ये जेव्हा आपण आजच्या व्यक्तिवाद आणि स्वातंत्र्य या परिप्रेक्ष्यातनं त्याच्याकडे जेव्हा पाहायला लागतो तेव्हा खरोखरच एक अडचणीचा भाग तो असतो. त्यामुळे हे सगळं छळत असताना मला असं वाटायला लागलं की उत्तरकांड या गोष्टीला आपण नेमकं कशा पद्धतीनं मांडलं पाहिजे.
त्याच्यामध्ये मी दोनच पात्र ही काल्पनिक आणलेली आहेत. एक म्हणजे विकटकीर्ती आणि दुसरे म्हणजे छद्ममूर्ती. हे दोघं जण विचारवंत आहेत आणि आपल्याकडे ऋषी परंपरेमध्ये राजाला त्याचं कर्तव्य समजून सांगण्याचं काम ऋषी परंपरेमध्ये, या ज्ञानपरंपरेमध्ये ऋषींचं असतं, म्हणजे विचारवंतांचं असतं. आणि या ठिकाणी रावणाला मात्र अत्यंत वेगळ्या पद्धतीचे ची दिशा दाखवणारे हे दोन विचारवंत या ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की सीतेचं स्वप्न रामाचं स्वप्न आहे आणि राम हे रामराज्याचं स्वप्न आहे. त्याच्यासमोर कशाचं आव्हान असणार आहे, तर ते अशा पद्धतीच्या समाजाला अराजकाकडे नेणाऱ्या प्रवृत्तींचं आव्हान असणार आहे. आणि मग मला लक्षात यायला लागलं की हे युद्ध राम रावण युद्ध नाहीच आहे, हे युद्ध म्हणजे दोन विचारांमधलं आहे आणि दोन संस्कृतींमधलं आहे. आणि मग म्हणून ही कादंबरी राम रावण युद्धानंतर संपत नाही, तर ती उत्तरकांडामध्ये अशा पद्धतीची एक विचारसरणी, अराजकाचं समर्थन करणारी एक विचारवंतांची फळी आणि सीता या दोघांच्या संघर्षापर्यंत येऊन थांबते. आणि तिथपर्यंत मला ते आणायचं होतं, म्हणून मी त्या ठिकाणी परत एकदा छद्ममूर्ती आणि विकट कीर्तींना त्या ठिकाणी उत्तरकांडामध्ये पण आणलं. आणि तिथे सीताचं आणि त्यांचं एक कॉन्फ्रंटेशन होतं. तिथे सीता एका वेगळ्या उंचीवरती जाते आणि वनवास आणि या सगळ्या गोष्टींना एक वेगळा अर्थ निर्माण होतो. म्हणून अरुणा ढेरेंनी असं म्हटलंय की संस्कृती संघर्षाच्या एका महार्थापर्यंत घेऊन जाणारी ही कादंबरी आहे. तिथपर्यंत मला ती नेऊन ठेवावीशी वाटली.
वा वा वा, खूपच छान. तुमची कादंबरी जिथे संपते तिथे महाभारताच्या सुरुवातीला वेदव्यास दोन्ही हात वर करून जगाला ओरडून सांगतायत, युद्ध कुठलेही प्रश्न संपवू शकत नाही. खरं म्हणजे युद्धातून नवे अधिक प्रश्न निर्माण होतात. तिथंच तुमची कादंबरी आलेली. वादे वादे जायते तत्वबोधा याचा अनुभवही मला आला. अमंत्रमक्षरम नास्ति नास्ति मूलम नौषधीम अयोग्यः पुरुषो नास्ति योजकः तत्र दुर्लभः. जे योजक पडद्याआड आहेत. तुम्हा सर्वांना धन्यवाद.
अभिरामला पण एक छोटा प्रश्न फक्त, की सीता कादंबरीबद्दल आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, त्यातल्या सगळ्या कॅरेक्टर्सबद्दल म्हणजे व्यक्तिचित्रांबद्दल ऐकलं, वेगवेगळ्या महिलांच्या त्याच्यामागचा विचार त्याच्याबद्दल ऐकला. एक स्वतः पटकथा लेखक, उत्तम उत्तम दिग्दर्शक म्हणून मला एकच प्रश्न फक्त अभिरामला विचारायचा आहे की सीता ह्याच्यावर चित्रपट दिसतो का?
नाही, खरं माझा <clears throat> मुळात गोंधळ असा होतो की मी लिहिलेल्या फार कमी लघुकथा लिहिल्या आहेत आणि मी लिहिलेली कादंबरी <clears throat> याच्यामध्ये मला खरं तर चित्रपट फारसा दिसत नाही. पण मला इन्शा अल्लावरती असं वाटतं की एखादी वेबसिरीज करावी, ते सध्या माझ्या डोक्यात आहे. आणि सीताचं काय माहिती आहे ना की आत्ताच त्या सगळ्या प्रक्रियेमधनं मी बाहेर कुठेतरी, त्यामुळे अजून त्याच्यामध्ये कादंबरी या फॉर्ममध्येच मी गुंतलेलो आहे, त्यामुळे त्याच्याकडे अजून तसं तटस्थपणे पाहणं झालेलं नाही आहे. पण इन्शाअल्लावरती नक्कीच मला एखादी वेबसिरीज डोळ्यासमोर आता येते आहे.
Thank you, thank you.